महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या वाटेवर मार्गक्रमण करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म सातासमुद्रावर पोहोचवला त्यांनाही वंदन अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा चौऱ्याहत्तरावा दिवस आहे. आज तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत सहस्सवग्ग गाथा क्रमांक सहा, ज्यात म्हटले आहे, नेव देवो न गंधर्वो न मारो सह ब्रह्मानु जित अपराजित कैरा तथारूपस्स जणंतुनो. अर्थात ना महाजन, ना गंधर्व, ना भुलभुलैया, ना कोणी शक्तिमान, ना अशा प्रकारचा कोणताही जीव या विजयाचा पराभव करेल. जो जगामध्ये स्वतःवर विजय मिळवतो तो सर्व अर्थाने अजय होतो. स्वतःवर विजय मिळवणे म्हणजे स्ववर विजय मिळवणे, चित्तात उठणाऱ्या मोह, लोभ, द्वेष यावर विजय मिळवणे, जीवन आसक्तीवर विजय मिळवणे आणि आपल्यामध्ये हरण्यासारखे काहीही न ठेवणे हाच खरा विजय. एकदा एखादा वीर विजय झाला की त्याला हरवायला लगेच दुसरा तयार होतो. त्यातले काही आपलेही असतात, काही परकेसुद्धा, काही आपल्याला कनिष्ठ असतात तर काही वरिष्ठसुद्धा. ते सुद्धा आपल्या विजयाचे रूपांतर पराजयात करण्यासाठी पराकाष्ठा करतात. त्यांच्या मदतीला सर्व रसद घेऊन तयार असतो तो मार. मार अर्थात भुलैया, जो एक प्रकारचा ट्रॅप असतो, म्हणजे जाळं लावून बसलेला शिकारी म्हणा. त्याला सोबत करायला तन मन धन घेऊन सामर्थ्यवान सेनासुद्धा तयार असते. अशा चोही बाजूंनी विरोधक तयार असतात विजयाचे रूपांतर पराजयात करण्यासाठी. जो स्वतःवर विजय मिळतो तो अजय ठरलेला असतो आणि ज्यांनी स्वतःवर विजय मिळवला आहे त्याचा तो विजय पराभवात रूपांतर करण्यासाठी त्याच्यावरती मार सर्व सेनानीशी हल्ला करत असतो. परंतु जो स्वतःवर विजय मिळवून सिद्ध झालेला असतो तो आपला पराजय होऊ देत नाही, कारण तो पूर्णतः सर्व क्लेशांपासून मुक्त हो झालेला असतो. त्यामुळे तो भयमुक्त असतो. त्यामुळे त्याच्यावर विजय मिळवेल असा कोणताही जीव येथे अस्तित्वात नसतो. म्हणूनच तथागत बुद्धांनी सहस्सवग्ग गाथा क्रमांक सहामध्ये म्हटले आहे, ना महाजन, ना गंधर्व, ना भुलैया, ना कोणी सामर्थ्यवान, ना अशा प्रकारचा कोणीही कोणताही जीव या विजयाचे रूपांतर पराजयात करेल. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you. सर्वांचे मंगल हो.